सुख दुःख कोण देतं? दुःखाचं भांडं कोणतं? हे जग अमृतमय की विषमय? हे बघूया आजच्या भागात. नमस्कार, मी Manjiri Dhamankar माझ्या संस्कृतीधन चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण सुख दुःख या विषयावरची काही सुभाषितं बघणार आहोत आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून टाका. सुखस्य दुःखस्य न कोपि दाता परो ददातीति कुबुद्धिरेषा अहं करोमीति वृथाभिमानः स्वकर्मसूत्रग्रथितो हि लोकः. अध्यात्म रामायणातला हा श्लोक आहे. कोणी न दाता सुखदुःखाचा दुजा देई हा विचार खोटा, स्वकर्मसूत्रे बद्ध समस्तहि मी करतो हा गर्ववृथा. सुख आणि दुःख देणारा दुसरा कोणी नसतो. इतर कोणीतरी आपल्याला सुखदुःख देतो असं म्हणणं चुकीचं आहे. आणि अमुक एक गोष्ट मी करतो हा अभिमान बाळगणंही व्यर्थ आहे, कारण सर्व लोक आपापल्या पूर्वजन्मीच्या कर्माच्या सूत्राने बांधलेले असतात. याचा संदर्भ असा आहे की श्रीराम, Seeta आणि Lakhman वनवासात निघाले असताना गुहराजाने त्यांना नावेतून नदी पार करताना तो कैकई आणि मंथरेला दोष देऊ लागला, तेव्हा लक्ष्मणाने त्याला हा श्लोक सांगितला. क्वचिद वीणावाद्यं क्वचिदपि च हा हा इति रुदितं क्वचिद रामा रम्या क्वचिदपि जरा जर्जर तनुः क्वचित विद्वद्गोष्ठी क्वचिदपि सुरामत्त कलहः न जाने संसारः किम अमृतमयः किम विषमयः. भर्तृहरीच्या वैराग्य शतकामधला हा श्लोक आहे. कुठे चालले वीणावादन, कुठे हाय कुणी शोक करी, कुठे दिसे कुणी सुंदर तरुणी, कुठे जरा जर्जर नारी, कुठे चालते विद्वत चर्चा, कुठे दारुड्यांचे कलह, हे जग अमृतमय की विषमय हे कळते ना मला तरी. जगात कुठे वीणा वादन म्हणजे आनंदोत्सव चालू आहे, तर कुठे कोणी हाय हाय करून रडतंय. कुठे एखादी सुंदर तरुणी दृष्टीस पडते, तर कुठे अत्यंत वृद्ध क्षीण झालेली स्त्री. कुठे विद्वान पंडितांची गहन चर्चा चालू असते, तर कुठे दारू पिऊन झिंगलेल्या तळीरामांची भांडणं चालू असतात. हे सर्व बघून हे जग नक्की अमृतमय म्हणजे सुखमय आहे की विषमय म्हणजे दुःखकारक आहे हे खरोखर मला कळत नाही, असं भर्तृहरींनी म्हटलंय. सर्वं परवशं दुःखम सर्वं आत्मवशं सुखम एतद् विद्यात समासेन लक्षणं सुखदुःखयोः.
पराधीन जे दुःखची ते अन सुख ते जे आपुल्या हाती. सुखदुःखाचे लक्षण इतुके जाणावे हे या जगती. जे दुसऱ्याच्या ताब्यात असतं ते दुःख आणि जे आपल्या ताब्यात असतं ते सुख. असं सुख आणि दुःख यांचं थोडक्यात लक्षण सांगता येईल. याचाच एक अर्थ असाही घेता येईल की आपल्या सुखासाठी दुसऱ्यावर म्हणजे बाह्य गोष्टींवर अवलंबून राहिलं तर दुःखच वाट्याला येतं, पण आपल्या अंतरातलं सुखनिधान गवसलं तर मग दुःखाचा प्रश्नच येत नाही. तुकोबा म्हणतातच ना, तुझे आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलासी. यस्य स्नेहो भयं तस्य स्नेहो दुःखस्य भाजनम स्नेहमूलानि दुःखानि तानि त्यक्त्वा वसेत सुखम. मोह जयाला भीती तयाला दुःखाचे पात्रची मोह, मोह सर्व दुःखांचे कारण सुखी व्हावे त्यागुनी मोह. कोणतीही व्यक्ती, परिस्थिती किंवा वस्तू यात माणूस अति गुंतला म्हणजेच त्याला त्याबद्दल अतिरेकी स्नेह, मोह, ममत्व निर्माण झालं की मग ती गोष्ट आपल्यापासून दूर जाईल की काय याची त्याला सतत भीती वाटत राहते. म्हणून मोह हे जणू दुःखाचं भांडच आहे. सर्व दुःखांचं मूळ या मोहातच आहे. त्यामुळे कशातच अति न गुंतता माणसाने सुखात जगावं. हे वाचताना गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा या सुरेश भटांच्या ओळी आठवल्या वाचून राहत नाहीत. कस्य दोषः कुले नास्ति व्याधिना को न पीडितः व्यसनं केन न प्राप्तं कस्य सौख्यं निरंतरम. कुळी कुणाच्या दोष नसे व्याधीने पीडित कोण नसे, कोणावर संकट ना येते कधी सौख्य सदा कुणी भोगीत असे. कुणाच्या घराण्यात दोष नसतो, कोणत्या ना कोणत्या रोगाने पीडित नाही असा कोणीतरी आहे का? संकट कोणावर येत नाहीत आणि सतत सुख भोगणारा असा तरी कोण आहे? प्रतिकूल परिस्थिती आली की माणूस म्हणतो हे सगळं माझ्याच वाट्याला का आलं, तेव्हा हे subhashit आठवावं. ही सुभाषितं त्यांचा अनुवाद हा तुम्हाला वाचायचाही असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा मजकूर दिलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करालच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.